सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेंगुर्ले तालुक्यातल्या परुळे ग्रामपंचायतीत स्वच्छता दूत म्हणून काम करणाऱ्या प्रेमा जाधव यांना प्रजासत्ताक दिनाचं विशेष निमंत्रण मिळालं आहे. प्रेमा जाधव या गावात स्वच्छता दूत म्हणून कार्य करतात. सुका कचरा, ओला कचरा याचं वर्गीकरण करणं, स्वच्छता करणं, शौचालयाचा वापर करणं यावर त्या प्रबोधन करतात.
मला दिल्लीतून 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन या निमित्ताने केंद्र सरकारने मला बोलवणं केलं. ते खूप खूप मी त्यांचे आभारी आहे आणि त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप, कारण मी सामान्य एक स्त्री असून मला एवढ्या संधीचा फायदा मिळाला, त्या फायद्याचा मी आवश्यक लाभ घेईन आणि केंद्र सरकारचे खूप खूप मी आभारी आहे. मला तिथपर्यंत बोलवलं आणि त्या गोष्टीचं मला स्वप्नात पण वाटलेलं नव्हतं की मी तिथपर्यंत जाईन असं, कारण मी एक मागासवर्गीय स्त्री आहे आणि त्याचा मला लाभ मिळाला.